आणि या ठिकाणी काही समाज कंटकांनी काय केलं जाणून बुजून की या ठिकाणी जरांगे पाटलाचे आणून बॅनर लावले.
गुन्हा नाही दाखल केला तर आमचे लोक ओबीसी समाज शांत बसणार नाही. त्याच्यामुळं पी I साहेबांना तात्काळ त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अन्यथा आम्ही उद्याच्याला जर आज गुन्हा दाखल नाही केला आणि त्यांना अटक नाही केलं तर आम्ही ओबीसी समाज, इतर समाज सगळे उद्या रास्ता रोको करून बाकी पुढील कार्यक्रमाची रूपरेषा ठरवणार आहे.
नमस्कार मंडळी, कव्हरेज डॉट कॉमच्या एका व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. ज्या भोगलवाडी गावामध्ये बॅनरवरून वाद निर्माण झाला होता त्याच गावातून मी आता सध्या ग्राउंड रिपोर्ट करत आहे. नेमका वाद काय होता, कशामुळे ही सर्व परिस्थिती निर्माण झाली होती, आपण या गावकऱ्यांकडून जाणून घ्या. नेमकं काय घडलं होतं?
या ठिकाणी भोगलवाडी, काटेवाडी आणि काळ्याच्या वाडीकडे जाण्याची या ठिकाणी भोगलवाडी फाट्यापाशी कमान होती आणि त्या कमानीवर राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा फोटो होता, श्री संत भगवान बाबांचा फोटो होता, मुंडे साहेबाचा फोटो होता, सिद्धेश्वर देवस्थानचा फोटो होता. या लोकनेते, ज्या लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे जर कुणी अठरा पगड जातीला सोबत घेऊन चालण्याचं काम केलं असेल तर ते लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं. आणि या ठिकाणी काही समाज कंटकांनी काय केलं जाणून बुजून की या ठिकाणी जरांगे पाटलाचे आणून बॅनर लावले. ते बॅनर लावण्याबद्दल बी आमचं काही दोमत नाही, पण जी आमची भोगलवाडीकडे जाणारी कमान होती आणि आमचं सर्वांचं दैवत श्री महालक्ष्मी देवीचा फोटो होता, त्यावर आमच्या राजमाता अहिल्यादेवी होळकर अशा थोर पुरुषांचे फोटो फाडण्याचं, बॅनर फाडण्याचं आणि ते कमान फाडण्याचं काही जणांनी जाणून बुजून केलं. आम्हाला माहिती मिळताच आम्ही सर्वजण ओबीसी समाज या ठिकाणी आम्हाला माहिती मिळताच आम्ही प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी आलोत आणि त्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध केला. कुणी असं जर कुणी समाजामध्ये दोन तीळ निर्माण करायचं भूमिका घेऊ नये. आम्हाला पोलीस प्रशासनाला विनंती केली, ते पोलीस प्रशासनाला आम्ही सर्वांनी या ठिकाणी अतिशय चांगला मार्ग काढला आणि ती कमान तिथून ते जरांगे यांचे फोटो हटवले आणि लगेच आम्ही आता आणून लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब आमची जे कमानीचा फोटो होता ते कमानीचा फोटो आणून बसवणार आहेत. आणि असं जे काय कोणी हे करीत असन याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
नक्की तुम्ही देखील या ठिकाणी होतात, नेमकी काय परिस्थिती निर्माण झाली होती? बरं, नेमकं काय या ठिकाणी परिस्थिती, दोन गट आमने सामने आले
नाही, दोन गट काही आले नव्हते सोबत, पण प्रथमतः मी ही घटना जी घडली त्या घटनेचा जाहीर निषेध करतो. कारण एक धार्मिक आमच्या भावना दुखावलेल्या आहेत. आमचं दैवत स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब व राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि संत भगवान बाबा यांच्या बॅनर फाडून त्याचे फोटोची त्यांनी विलंबना केली आणि विलंबना करून त्यांचे जरांगे पाटलाचे बॅनर त्यांनी आणून लावले. आमची एवढीच मागणी प्रशासनाला की त्यांना ताबडतोब अटक करून कोण चार पाच जण माते फिरतकारी गावातील मराठा समाजाचे त्यांच्यावर ताबडतोब एखाद्या चांगल्या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना कमीत कमी पाच सहा महिने जेलमध्ये सुटणार नाहीत असाही गुन्हा दाखल करून परत कुठल्याच गावामध्ये समाजामध्ये असे तेढ निर्माण करून जाती जातीत भांडणं लागणार नाहीत अशी एक दक्षता समाजानं आणि आपल्या बीड जिल्ह्याच्या एस पी साहेबानं घ्यायला पाहिजे, जेणेकरून हे प्रकार इथंच थांबणार नाही. आता धारूर तालुक्यामध्ये बरेच ओबीसीचे गाव आहेत, ह्या गा गावामधील सर्व इतर मागासवर्गीय लोक असू द्या किंवा धनगर समाज, मुस्लिम समाज, वंजारी समाज, ह्या सगळ्याच्या भावना दुखावलेल्या आहेत. कारण प्रत्येकचं देवस्थान त्याचा आम्ही फोटो त्या बॅनर कमानीवर लावलेला होता आणि ते कमानीचा बॅनर त्यांनी फाडून त्यांचा जरांगे पाटलाचा बॅनर त्यांनी लावलेला आहे आणि तसं त्यांनी ते नव्हतं करायला पाहिजे, कारण वंजारी समाजाकडून किंवा इतर ओबीसी समाजाकडून त्यांना अजिबात कसलाही त्रास नाही. उलट त्यांच्या मुंबईला जाणाऱ्या लोकांनी आम्ही लय मोठं त्यांना सहकार्य केलं. त्यांच्या गाड्याला कुठं अडचण आली, कुठं काय झालं तर त्यांना चांगला रिस्पॉन्स देणं, आम्ही बाकीचे आमचे जे कोण बाद समाजातले कोणी दारू पिणारे लोक आहेत त्यांना त्यांच्याबरोबर भांडणं करू दिले नाहीत. आम्ही त्यांना सांगितलं की बाबा समाजात तेढ निर्माण करायचं नको, ते बी आपलेच आहेत, त्यांना त्यांचे त्यांच्या न्यायानं मिळालं तर मिळू द्या, पण त्यांच्यावर कुणी काही वाईट कमेंट करू नका. आम्ही एवढं सांगून देखील त्यांनी जाणून बुजून रात्री एक तीन चारच्या पुढे पहाटे त्यांनी तिघा चौघांनी येऊन ते प्रकार केला. आपलं बॅनर फाडून त्या ठिकाणी त्यांचं जरांगे पाटलाच त्यांनी बॅनर बसवलेलं आहे. तरी मी परत एकदा प्रशासनाला सांगतो, एस पी साहेबाला सांगतो, आपले पी आय साहेब आहेत त्यांना सांगतो की त्यांनी तात्काळ त्यांना अटक करून त्यांच्यावर चांगल्या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा करावी, हीच आमची मागणी आहे. आणि समाजात काही आता आम्ही थोडंसं वातावरण सगळं शांत झालेलं आहे, तसं काही भांडणं फिरणं व्हायची काही हे नाही, सगळं समाज शांत आहे. पण इथून पुढे जर गुन्हा नाही दाखल केला तर आमचे लोक ओबीसी समाज शांत बसणार नाही. त्याच्यामुळं पी आय साहेबांना तात्काळ त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अन्यथा आम्ही उद्याच्याला जर आज गुन्हा दाखल नाही केला आणि त्यांना अटक नाही केलं तर आम्ही ओबीसी समाज, इतर समाज सगळे उद्या रास्ता रोको करून बाकी पुढील कार्यक्रमाची रूपरेषा ठेवणार आहेत.
बरं, तुम्ही देखील याच परिसरातले आहात, उद्या लक्ष्मण हाके येणार आहेत, त्यांच्या येण्याच्या पूर्वसंध्येलाच हा खोडसाळपणा आहे का?
अ, तसंच म्हणावं लागेल. काही अ, समाज नराधमांना ह्या गोष्टी मान्यच नाहीत. हा ओबीसी समाज बारा बलुतेदार ह्या समाज आपापलं पोट कोणी ऊस तोडून भरतंय तर कोणी लोकांच्या इथं वावरामध्ये कामं करून भरतंय. आणि हा समाज हे कर्तृत्ववान समाज आहे, ह्या शिक्षणातून मोठा झालेला समाज आहे सगळा. इथं काय कोणाची दोनशे दोनशे तीनशे तीनशे एकरी जागिरी नव्हती आणि हा समाज कुठंतरी पुढं चाललेला पाहून या समाजावर परत एकदा अन्यायाचे अ, अ, डोंगर या समाजावर आलेला आहे. आणि अशा पद्धतीमध्ये उद्या प्राध्यापक अ, लक्ष्मणजी हाकेसाहेब येणार आहेत, त्याच्या पूर्वसंध्येला ही गोष्ट होत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या बॅनरवर सर्व समाजातील अ, दैवत असतील, जे दैवत समाज आहे त्या समाजावर अ, आम्ही सगळ्यांचे फोटो टाकले होते. विशेष म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा देखील त्यामध्ये फोटो होता आणि त्या फोटोचा यांनी अ, अवमान केला आणि या सगळ्या गोष्टींचा आमच्या गावकऱ्याच्या वतीने, सगळ्याच्या वतीने निषेध, जाहीर निषेध केला.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते भोगलवाडी गावातील ग्रामस्थ होते. त्यांच्या प्रतिक्रिया अत्यंत आक्रमक आहेत. जर ज्यांनी हा खोडसाळपणा केलाय त्यांच्यावर जर गुन्हा नाही दाखल झाला तर नक्कीच उद्या सर्व जी या ठिकाणचा जो रस्ता रोको आहे तो रस्ता रोको करून नक्कीच आम्ही या शासनाचा निषेध करणार आहोत. त्याचबरोबर ज्यांनी कृत्य केलंय त्यांचा देखील निषेध करणार आहोत. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतोय. नवनवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.